रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्होट चोरी करून यशोमती ठाकूर आक्रमक, सरकारवर गंभीर आरोप. अमरावतीत काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी मतदान यादीतील त्रुटी आणि EVMमधील VVPAT प्रणालीबाबत सरकारवर जोरदार निशाणा साधला. लोकशाहीचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे, पण मतदान यादीतील चुका जाणीवपूर्वक केल्या जात आहेत, असा आरोप करत ठाकूर म्हणाल्या की ग्रामीण भागातील अंतिम याद्यांमध्ये अनेक मतदारांचे फोटोच नाहीत, हे गंभीर आहे.
तरीही निवडणूक आता जाहीर झाली आहे. काय पवित्रा असणार?
नाही, मला सांगा, म्हणजे त्यांची काय इच्छा आहे की आम्ही रस्त्यावर यावं, आम्ही आतंक फैलवावा, अशी त्यांची इच्छा आहे का? बघा, आमची तशी इच्छा नाही आहे. आमची इच्छा एवढीच आहे की मतदार याद्या रेक्टिफाय झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी व्यवस्थित लोकशाहीचा अधिकार आम्हाला जो संविधानाने दिलेला आहे तो आम्ही बजावू शकलो पाहिजे. आणि जसं तुम्ही मतदान देता ते मतदान खऱ्या अर्थानं जिथं दिलं तिथं जातं आहे का, हे पण आमच्या लक्षात आलं पाहिजे. हाही आमचा लोकशाहीचा अधिकार आहे. हा अधिकार आता हे लोक हिरावून घेत आहेत. EVMच्या मार्फत वोटिंग होत आहे आणि VVPAT पण आता राहणार नाही असाही विषय आमच्या कानावर आलेला आहे. जर VVPATही राहणार नाही, एक तर VVPATमध्ये चोरी असणार, कारण ते आम्हाला, आम्ही ज्यांना मतदान दिलं ते आम्हाला काउंटिंगचा अधिकार ते आम्हाला देत नाही आहे. VVPATमध्ये पण चोरी होते आणि आता VVPAT पण नाही. आत्ता ज्या त्यांनी अंतिम याद्या ग्रामीण भागातल्या दिलेल्या आहेत त्याच्यावर तर फोटो पण नाही आहे. मग सुरू काय आहे? ही गफलत आहे. या लोकांना चोऱ्याच करता येतात आणि हे डकैतच आहे. हे वोट चोरी करूनच त्या ठिकाणी सत्तेत येतात. जनता एवढी काही मूर्ख नाही, जनता इथून पुढे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.